इचलकरंजीत पानपट्टी चालकाच्या सतर्कतेने नकली नोटा खपवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. इचलकरंजीतील शहापूर इथल्या विनायक हायस्कूल परिसरात पंकज पवार यांचं माऊली नामक पानशॉप आहे. 1 मे रोजी दुपारी प्रमोद पवार आणि अवधूत पवार हे दोघे या पानपट्टीत आले होते. 200 रुपयांची नकली नोट असल्याचं दोघांना माहीत असतानाही खरी असल्याचं भासवत पंकजचे वडील संभाजी यांच्याकडून 20 रुपयांची सिगारेट खरेदी करून उर्वरित 180 रुपये परत घेऊन गेले. पुन्हा 3 मे रोजी या दोघांनी नकली 200 रुपये देऊन 20 रुपयांची सिगारेट घेतल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी पंकज पवार यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. प्रमोद आणि अवधूत पवार यांनी त्या नकली नोटा अर्जुन दळवी आणि ओमकार साळुंखे यांच्याकडून 20% कमिशनवर घेतल्याचं तपासात स्पष्ट झालं. त्यामुळे पोलिसांनी प्रमोद पवार आणि अवधूत पवार या दोघांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना 7 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. एका पानपट्टीच्या चालकाच्या सतर्कतेमुळे बनावट नोटा खपवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. त्यामुळे बनावट नोटा कुठे तयार केल्या, किती नोटा व्यवहारात आणल्या याची शहापूर पोलीस ठाणे सखोल चौकशी करत आहे. त्याचबरोबर बनावट नोटा तयार करणारे अर्जुन दळवी व ओमकार साळुंखे यांचा शोध घेत असल्याची माहिती शहापूर पोलीस ठाणे यांच्याकडून देण्यात आली आहे.